लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील आजच्या भागामध्ये येथे पार्थचं काम चालू असतं आणि पार्थचं आता प्रेझेंटेशन प्रोजेक्ट तयार झालेला असतो. पार्थ म्हणतो, आता मात्र मला हे डील मिळालं ना, हे डील मी क्रॅक केलं ना तर काव्याला खूप आनंद होईल. आता काव्या हे सगळं बघून खूप खुश होतील. तितक्यात आता इथे दरवाजा वाजतो आणि पार्थला वाटतं की माझी मांजर आली असं पार्थ म्हणतो, पण ती असते अनिशा. अनिशा आलेली असते. अनिशा म्हणते, मी आहे, काव्या नाही. तेव्हा पार्थ म्हणतो की मला वाटलं की माझी मांजरच आलेली आहे खरंच, आणि त्यामुळे तुम्ही इथं आला, तुम्हाला इथे झोपायचं आहे का, तर मी आता वरती जातो मग. तेव्हा आता अनिशा म्हणते, तसं काही नाही, मी इथे ब्लँकेट घ्यायला आलेले आहे जिजू, तुम्ही खरंच काव्याला खूपच मिस करताहेत. आणि काव्या तेव्हा आता पार्थ म्हणतो की तुम्ही इथे झोपा, मी वरती जातो, कारण की काव्याही मला तितकंच मिस करत असतील आणि मग तुम्ही थांबा ना इथे. आता मात्र पार्थ इथे अनिशाला रिक्वेस्ट करत असतो. अनिशा म्हणते, तसं काहीच नाही आहे, मी इथे फक्त ब्लँकेट न्यायला आलेली आहे आणि तुमची ती मांजर नाही आता घुबड झालेली आहे, रात्र रात्र जागते ती. तर इथे नंदिनीला खूप राग आलेला असतो. नंदिनी म्हणते, काय चाललं आहे जीवाचं? तर आता जीवा म्हणतो की अगं नंदिनी, तू एवढी का चिडचिड करत आहे, का रागावत आहे? आणि मी इतकं कामामध्ये बिझी होतो तर मला दुपारचं जेवायलासुद्धा वेळ भेटला नाही. तेव्हा आता नंदिनी म्हणते की तुम्ही एवढे कामात PPT करण्यात इतके व्यस्त होतात की तुम्हाला जेवणासाठी सुद्धा वेळ नाही मिळाला. एवढाही कुणावर विश्वास ठेवू नये, एवढा विश्वास ठेवणं जीवा चांगलं नाही आहे. जीवा म्हणतो, काय प्रॉब्लेम आहे, त्यांनी मला सिलेक्ट केलं, माझं काम त्यांना आवडलं आहे. नंदिनी म्हणते, पण तसं नाही, असं मला तरी वाटतं की तुम्ही. जीवा म्हणतो, नंदिनी एवढा तू खोलवर विचार करू नको, जसं आहे ना तसं नाही आहे अगं. तर भास्कर काकांनी हे सगळं माझ्याकडून मी त्या प्रोजेक्टवर सहीसुद्धा केलेली आहे. तर इथे नंदिनी म्हणते, तुम्ही सही करून मोकळे झालात, ती नीट वाचली होती का नव्हती ती फाईल? तेव्हा जेव्हा म्हणतो, मी ती फाईल पूर्णपणे नीट व्यवस्थित वाचली आहे. पण नंदिनी म्हणते की का कुणास ठाऊक, पण मला खूप भीती वाटत आहे, कारण की जीवाने त्या फाईल, जीवा म्हणतो मी वाचून नीट व्यवस्थित त्या फाईलवर साईन केलेली आहे. इकडे अनिशा काव्याला म्हणते की पार्थला भूक लागलेली आहे. तेव्हा काव्या म्हणते की मी त्यांच्यासाठी काहीतरी करायला हवं, मी काय करू गं त्यांच्यासाठी, मी फ्रूट सॅलड करू का त्यांच्यासाठी? तर काव्या खूप उत्साही असते की पार्थला काहीतरी करून खाऊ घालण्यासाठी. तेव्हा आता पण काव्या म्हणते की नको. आता इथे अनिशा म्हणते, अगं खरंच तुझं किती प्रेम आहे ना पार्थवर. तर काव्या म्हणते, प्रेम नाही अनिशा, तुला मी खूप वेळ सांगितलं मैत्री, कारण की पार्थनेही माझ्यासाठी खूप काही केलं आहे आणि मैत्रीपोटी मला असं वाटतंय की मी करावं, पण नको जाऊ दे. मानिनी काकूंचं वचन काव्याला आठवतं. काव्या म्हणते की नको, मानिनी काकूंना राग येईल. तर इथे अनिशा म्हणते की आपण एक काम करूया, मी खाली जाऊन बघते सगळे झोपले आहेत की काय, जाऊ दे त्या झोपल्या असतील आता. तेव्हा काव्या म्हणते, हे बरोबर नाही वाटत गं, काकूंच्या मनाविरुद्ध असं काही करायला. तेव्हा काव्या म्हणते नको, पण अनिशा म्हणते अगं त्यांना काय माहिती आहे आणि जाऊ दे ना, त्या जीवाने काय केलं आहे तुला चांगलंच माहिती आहे ना, तू जा कर पार्थसाठी काहीतरी. तेव्हा काव्या म्हणते की पण तू जा आणि खाली सगळे झोपले आहेत का, तू आमच्याच घरातली आहेस गं, तेव्हा तू कशाला घाबरतेस, तुला फक्त जायचं आहे आणि कुणी जर विचारलं ना तर म्हणायचं मी ऑफ करत आहे इथे आणि तू माझी एवढी मदत नाही करणार का, मला तिकडून मग फोन कर तू. आता अनिशा इथे खाली आलेली आहे आणि मानिनी काकूच्या खोलीमध्ये चेक करते, मानिनी काकू झोपलेल्या असते. ती लगेच काव्याला फोन करते की म्हणते काव्या तू ये, मानिनी काकू झोपलेल्या आहे, आता कुणीच जागं नाही आणि तू पार्थ जिजूंसाठी काहीतरी खायला करू शकते. इकडे जीवा म्हणतो की अगं तुला फक्त आता काय प्रॉब्लेम आहे, तुझ्या आनंद निवासमध्ये कार्यक्रम आहे त्यासाठी मी यावं असंच एवढंच तुला वाटतं ना. तेव्हा नंदिनी म्हणते तुम्ही असं का वागत आहे. तेव्हा आता जीवा म्हणतो की तू माझ्या कामाविषयी खरंच आनंदी नाही आहे वाटतं नंदिनी. नंदिनी म्हणते असं नाही आहे, तुम्ही आज तुम्हाला जेवणासाठी सुद्धा वेळ भेटला नाही, एवढंही तुम्ही भोळ्यापणात जाऊ नका, कारण की तुम्हाला फसवलेलं मला चालणार नाही. राहून राहून माझ्या मनामध्ये मला तेच प्रश्न खात असतात जीवा, तुम्ही खरंच शून्यातून जे निर्माण करणार आहे ना परत शून्यात येऊ नये असं मला वाटतं. तुम्ही त्या भास्कर काकांवर लगेचच्या लगेच विश्वास टाकू नका. तेव्हा जेव्हा म्हणतो नाही गं, मी सगळं काही बघितलेलं आहे आणि ती जमीन जेव्हा तू बघशील ना तेव्हा तू सुद्धा खूप आनंदी होशील, तुलाच मी घेऊन जाणार आहे अगोदर तिथे बघण्यासाठी. आता जीवा जे जमिनीच्या कागदपत्रांवर जीवाची सही भास्कर काकांनी घेतलेली असते. जीवा म्हणतो की मी सगळं डील फायनल झालेलं आहे गं, आता बघ त्यांचाच फोन आलेला आहे आणि त्यांचं माझा प्रोजेक्ट त्यांना खूप आवडलेला आहे. आता इथे नंदिनी जीवाला समजून सांगून कंटाळलेली असते. मात्र आता काव्या किचनमध्ये येते आणि फ्रूट सॅलड करत असते आणि खूप छान पद्धतीने ती एकदम प्रेमात बुडून ते त्याच्यासाठी पार्थसाठी अगदी मनाभावाने त्यांनी केलेलं असतं. तेव्हा आता काव्या बोलते की अगं पण आता हे सगळं मानिनी काकूंच्या विरोधातच आहे ना. आता मात्र फ्रूट सॅलड झालेला आहे आणि अनिशा तिच्याकडे मागते, पण अनिशा म्हणते की मला दे थोडं. पण आता इकडे काव्या घेऊनच निघालेली असते. तितक्यात मानिनी तेथे येते. मानिनी म्हणते की हे काय चाललं आहे, माझ्या पाठीमागे असे रंग दाखवते तू, किती माझ्या मुलाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न देखील करायचा नाही आणि तुझ्या हातचं हे काहीच खाणार नाही. तेव्हा आता काव्या बोलते की ऐकून घ्या काकू, मला तुमच्या विरोधात नाही, पण पार्थला भूक लागली होती आणि पार्थसाठी मी हे सगळं केलेलं आहे. तेव्हा मानिनी म्हणते हे सगळं करण्याची गरज नाही, त्याची आई जिवंत आहे, मेली नाही. काव्या म्हणते की आई तुम्ही असं काय बोलत आहे. तेव्हा मानिनी म्हणते अजिबात मला आई म्हणू नकोस, अजिबात तू आई म्हणू नकोस, तुझ्या तोंडून हे शोभत नाही आहे आणि मनात एक आणि होटावर एक असतं तुझ्या, अजिबात नाही. तू आता जरी या घरातून निघून गेलीस ना तरी चालेल काव्या, पण माझ्या मुलाचे माझ्या मुलावर प्रेमाचं जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करू नको, त्याला झुरवू नको तुझ्या प्रेमामध्ये बाई. हात जोडून तुझ्याजवळ विनंती करते, बस झालं, पुरे कर. आणि माझा मुलगा तुझ्या प्रेमात झुरावा असं मला अजिबात वाटत नाही, कारण की तू त्याला झुरवायला लावणार आहेस असं, पण मी ते होऊ देणार नाही. तेव्हा काव्या म्हणते की माझ्या मनामध्ये तसं काहीच नाही आहे काकू, पार्थला भूक लागली होती म्हणून मी हे सगळं केलं आहे. तेव्हा मात्र मानिनी म्हणते, पार्थला भूक लागली होती ना, तर त्याची आई अजून जिवंत आहे, ती करेल त्याच्यासाठी काहीतरी, तुला करण्याची काहीच गरज नाही आहे. तुला मी सांगितलं होतं ना, पार्थच्या आसपास आणि पार्थच्या जवळपाससुद्धा फिरकायचं नाही. आणि तू तुझं प्रॉमिस तोडलं, मला वचन दिलेलं आहे आणि ते वचन तू पूर्ण कर. मला वाटलं होतं गं तू बदललीस, तुझ्या मनामध्ये एक आणि होटावर एक असतं. मला वाटलं होतं खूपच काव्या खरंच पहिली वेगळी आणि आता वेगळी वागत आहे, प्रेमाने वागत होतीस म्हणून तर मला असं वाटत होतं. आता मात्र मला काही चिंता नाही तुमच्या संसाराची, पण तसं नव्हतं. मी खरंच आंधळेपणाने तुझ्यावर विश्वास ठेवला, पण तू तू तशी नाही आहेस काव्या, तू वेगळीच आहेस. फक्त तू नाटक केलं, ते प्रेमाचं नाटक करत होतीस आणि हे सगळं नाटक माझ्या लक्षात आता येत आहे. तितक्यात त्यांचं बोलणं ऐकून पार्थ आलेला असतो. पार्थ पार्थ म्हणतो की फ्रूट सॅलड, अरे वा, मला खूप भूक लागली आहे आणि कुणी बनवलं आहे आई, तू बनवलं का? तेव्हा मानिनी काहीच बोलत नाही. तितक्यात आता पार्थ म्हणतो की हे कोणी बनवलं मग, आता दे चल लवकर मला. तेव्हा मात्र आरुषी अनिशा म्हणते की पार्थ जिजू, हे काव्याने तुमच्यासाठी बनवलेलं आहे, अगदी मनाने अगदी प्रेमाने, घ्या ना तुम्ही. तेव्हा मात्र पार्थला खूप आनंद होतो आणि पार्थ ते बाऊल आईला म्हणतो की दे आई, तशी मला खूप भूक लागली होती. आणि मानिनी मुद्दाम ते बाऊल देता देता हातातून पाडून टाकते आणि बाऊल खाली पडतं, पार्थ खाली बसतो. तर म्हणतो आई हे काय केलंस तू, आणि मग तू बाजूला सरक सरक बाजूला, तुझ्या पायाला लागेल, बाजूला हो. आणि पार्थ ते खाली बघून पार्थला इतकं वाईट वाटत असतं, काव्याचे डोळे भरून येतात आणि पार्थचे सुद्धा डोळे भरून आलेले असतात. आता इथे मानिनी म्हणते उठ तू उठ, चल बरं, तू नको हात लावूस, तुला भूक लागली आहे ना, तू जा तुझ्या रूममध्ये आणि मग मी तुझ्यासाठी काहीतरी खायला घेऊन येते. आता मानिनी मानिनी म्हणते की हे कसं पडलं मला, कसं पडलं माझ्याकडून, मला काहीच कळलं नाही. तेव्हा पार्थ म्हणतो की जाऊ दे आई, झालं असेल चुकून. मग पार्थ मग काव्याकडे बघतो, काव्याचे डोळे अगदी भरून आलेले असतात. काव्या म्हणते की खरंच, काव्या म्हणते की सगळं संपलं आहे. जेव्हा पार्थ म्हणतो की अजून आहे का, तेव्हा काव्या म्हणते सगळं संपलं आहे. आता मात्र इथे मानिनी म्हणते हो सगळंच संपलेलं आहे, त्याच्यामुळे आता मात्र काही वेळ नाही राहिलेला. तेव्हा मग इथे पार्थ म्हणतो की काय बोलली आई? मानिनी म्हणते अरे आता सगळं संपलं आहे, पण घरात काही दुसरे पदार्थ आहेच ना, त्यापैकी मी तुला काहीतरी आणून देऊ शकते पार्थ, तू नको काळजी करूस, तुला भूक लागली आहे ना, तुझी आई आहे भक्कम, ती देईल तुला आणून. तर काव्या काही तिथे शांतपणे पार्थकडे बघत असते आणि पार्थच्या डोळ्यामध्ये आलेले अश्रू काव्याला अजिबात सहन झालेले नसतात. तेव्हा मानिनी म्हणते तुम्ही जा वरती. आणि मग येथे मानिनी काव्याला पण काढून देते आणि मग येथे मानिनी खाली बसते. तेव्हा ते काचाचे तुकडे हातात घेऊन म्हणत असते की हे काचेचे तुकडे आहे, हे तुटले पण माझ्या मुलाच्या मनाचे तुकडे नको व्हायला एवढंच मला वाटतं आहे. कारण की तो जर मनाने तुटला तर तो परत कधी जोडू शकत नाही. आणि ही काव्या त्याला तोडायला चाललेली आहे, पण हे असं मी होऊ देणार नाही. इकडे काव्या रडत रडत रूममध्ये येते तेव्हा अनिशा म्हणते, हे काय चाललं आहे? तुझी सासू कशी वागत आहे गं तुझ्यासोबत? असं कोणी वागतं का? फास्ट सासू असल्यासारखी वागत आहे. आणि मात्र इथे काव्या बोलते की काय चुकलं त्यांचं, जाऊ दे, त्यांना काय बोलून उपयोग नाही आहे, कारण की मीच त्यांना वचन दिलं होतं आणि ते वचन मी मोडलेलं आहे. तेव्हा अनिशा म्हणते की अगं तो जीवा तुझ्यासोबत कसं वागला आणि ती जीवाची आईसुद्धा जीवासारखीच आहे, ती देखील कशी वागत आहे तुझ्यासोबत, हे मला अजिबात आवडलेलं नाही आहे काव्या, तू का अशी करत आहेस? तुला आता जेव्हा तू आता 4 महिन्यांनी तुम्ही वेगळेच होणार आहे, तू कशाला आता जीव इथे पार्थची काळजी करते? राहिला राहता प्रश्न 4 महिन्यांचा, दे सोडून सगळं, कशाला उगाच तुला कशाला वाईट वाटायला पाहिजे? तू काय पार्थवर प्रेम करते का तेव्हा तुला एवढं वाईट वाटायला पाहिजे? नको वाईट वाटून घेऊ. तेव्हा काव्या बोलते की अगं का नको वाईट वाटून घेऊ, मला वाईट वाटतंय कारण की तू बघितलं नाही का? अनिशा म्हणते का कशासाठी तुला एवढं वाईट वाटतंय? तेव्हा काव्या बोलते की पार्थच्या डोळ्यामध्ये अश्रू आले होते अगं अनिशा, तू ते बघितले नाहीस का? ते त्याचं मला वाईट वाटत आहे. तेव्हा इथे अनिशा म्हणते पण एवढी वाईट वाटून घ्यायची गरजच नाही आहे. तेव्हा काव्या बोलते का नको वाईट वाटून घेऊ, कारण की मी त्यांची पार्थची बायको आहे. शेवटी काव्याच्या तोंडातून बायको हा शब्द बाहेर पडताच काव्याला तिच्या प्रेम ती का नकळत का होईना पार्थच्या प्रेमात पडल्याचा तिला भास होतो. आणि आरुषी म्हणते की बघ मी तुला सांगितलं होतं ना. आता पुढील भागामध्ये इथे अनिशा काव्याला सांगत असते की हे सगळं थांबव आणि पार्थला खरोखरच सांगून टाक आणि मोकळी होऊ यामधून. तेव्हा आता पार्थ म्हणतो की आई तू हे बाऊल मुद्दाम पाडलं का? कधी तुझ्या हातातून काचेची वस्तू देखील पडत नाही आणि आजच का? तेव्हा येथे मानिनी म्हणते अरे तसं नाही, मी काय तसं मुद्दाम नाही. तेव्हा पार्थ म्हणतो की मी म्हटलो का आई तुला तू मुद्दाम पाडलंस? काय नेमकी तुझ्या मनात चालू आहे? आता हा सगळा पुढील भागामध्ये इतका मोठा जबरदस्त ट्विट्स येणार आहे की पार्थला मानिनीकडून सगळं सत्य परिस्थिती काव्याची समजणार आहे. आणि इकडे वसुंधरा मात्र एक मोठा बॉम्बस्फोट करणार आहे, कारण की सत्य सगळे सगळ्यांचे बाहेर येणार आहे. इकडे भास्कर काकांनी जीवाला पूर्णपणे त्यांच्या जाळ्यात ओढून अडकवलेलं आहे. आता नंदिनी जीवाला वाचवेल का?